नमस्कार, prasarmadhyamमध्ये आपलं स्वागत. प्रत्येक सामान्य व्यक्ती असू दे किंवा साधक असू दे, बऱ्याचदा असं त्याच्याकडून ऐकायला मिळतं किंवा प्रत्येकाचा एक अनुभव आहे की त्याने सुरुवात केलेली असू दे, म्हणजे दैनंदिन देवपूजा असू दे किंवा जप करत असू दे किंवा शक्तिपाताचा साधक देखील असू दे, तर तो साधन करत असताना, देवपूजा करत असताना, जप करत असताना नेमकं त्याच वेळेला जे एरवी येत नाहीत असे अतिशय वाईट विचार आणि घाणेरडे विचार मनामध्ये येतात. आणि हा सर्वसामान्य प्रत्येक माणसाची तक्रार आहे किंवा त्याला असं वाटतं की हे कसं काय होतं, कारण मी तर चांगल्या भावनेने देवपूजा करतोय, जप साधन करत आहे आणि अशाच वेळेला नेमके वाईट विचार येतात. तर ते कशामुळे येतात आणि ते विचार येणं म्हणजे नेमकं काय आहे किंवा त्याच्यावर मग मात कशी करायची?
हा प्रश्न बऱ्याच जणांनी मला विचारला आणि या प्रश्नाचं उत्तर हे थोडं धर्मसंस्कारामध्ये दडलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की मनुष्य काहीतरी जन्माचे संस्कार घेऊन आलेला आहे. हिंदू धर्म पुनर्जन्म मानतो. आता हा विचार बाकीच्या धर्मांच्या लोकांच्या मनात येतो का नाही याचा मी विचार करीत नाही. आपल्या धर्माच्या लोकांच्या मनात येतो, याचा कारण आपण पुनर्जन्म मानतो आणि आपण पूर्व अनेक जन्मीचे संस्कार एकत्र करून आलेलो आहोत. त्यामुळे <coughs> ज्या पद्धतीने आपण पूर्वजीवन जगलो असू, त्याच्यामध्ये ज्या ज्या कर्म केले असतील, चांगले वाईट, या सगळ्याचे एकत्रित संस्कार त्या चित्तावरती झालेले आहेत. एकत्र वाईट असे सगळे चित-, त्या चित्तावरती संस्कार झालेले आहेत. त्यामुळे त्या त्या धर्मामध्ये ती ती जर गोष्ट त्यांनी जर केली असेल अधिकधी, तर ती त्या चित्तावरती बिंबल्यामुळे त्याच्या जन्म त्याच्या मनामध्ये ते संस्कार त्या त्या भावामध्ये गेले की उपस्थित होतात. हे पूर्वजन्मीच्या संस्काराचं फल आहे. हे त्याला, ज्याला इंग्लिशमध्ये रेसिप्रोकेशन असं म्हणतात, हे जे तिथे केलंय ते इथे उदयला होत आहे. त्याला एवढा एकच भाग आहे, कारण अन्यथा या जन्मामध्ये त्या माणसाने असं काहीही कर्म केलेले नसते की त्याच्या मनामध्ये एवढे वाईट विचार यावेत. आता कोणी कोणी असं सांगतं की बाबा आम्ही पूजेला बसल्यानंतर वेगवेगळ्या वासनांचे विचार येतात, वेगवेगळ्या गोष्टींचे विचार येतात, तर हेही परत त्याच जन्मात केलेल्या किंवा मग काही ज्या स्मृती ज्या असतील ते याही जन्माच्या असतील की ज्या परत परत उदित होतात आणि त्या कधीतरी एकत्रित साधनेमध्ये बसल्याच्या वेळेला त्या त्रास देतात. जर एखादा मनुष्य ना सर्वसामान्यरित्या पूजा अर्चा वगैरे करीत असेल तर त्याला थोड्याफार प्रमाणात शक्तीच्या जागृतीचा अनुभव हा येनकेन प्रकारेण येतच असतो. त्याला ते माहीत नसतं.
त्याला त्याची कल्पना नसते आणि त्यामुळे शक्ती एकदा ज्या वेळेला थोड्याशा काही होईना प्रमाणामध्ये जागृत झाली की त्या मूलाधारावरचे संस्कार निशेष करण्याकरता म्हणून तिची वरच्या बाजूने जायला निघते. तसं म्हणजेच मन प्रपंचाभिमुख सोडून ईश्वराभिमुख होतं, तेव्हा हे जे संस्कार आहेत ते परत समोर येतात आणि त्यातून हे विचार उत्पन्न होतात. शक्तिपात साधन घेतलेल्या माणसाला, ज्याची शक्ती गुरुकडून तीव्र शक्तिपाताने जागृत झालेली आहे, अशा माणसांना हे अनुभव फार लवकर येतात. पण ते त्या क्रियांच्या रूपाने त्या माणसामध्ये प्रकट झाल्यामुळे त्याला इतके वाईट साईट विचार येत नसल्यामुळे तो घाबरत नाही. आणि जरी आले तरी त्याला आश्रय म्हणून तो गुरु आहे, त्यामुळे त्यांच्यापाशी जाऊन तो विचारतो की हे मला असं काय होत आहे, हे माझं चूक आहे का बरोबर आहे, आणि त्याला मार्गदर्शक असल्यामुळे त्याला भीती नसते. परंतु ज्यांना गुरु नाही किंवा त्यांना ज्या पद्धतीने त्या मार्गामध्ये आलेले आहेत पण त्यांना त्याची कल्पना नाही, त्यांना असं वाटणं साहजिक आहे. पण ते असे वाईट साईट विचार जे आहेत ते ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणीच त्या ईश्वराच्या नामस्मरणाने ते दूर केले पाहिजेत. उदाहरणार्थ जो कोणी मन मनुष्याला काही विचार येत असतील, ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी, दिगंबरा, नारायणाय, जे काही त्याला गुरु कुठून जरी मंत्र नाही तर मग कोणीतरी एक ज्ञाता मनुष्य गाठावा आणि त्याच्यापाशी हे सगळं कबूल करावं आणि त्याच्याकडून काहीतरी उपदेश घ्यावा. ही शास्त्रांनी सांगितलेली सर्वसामान्य गोष्ट आहे. ज्याला उपदेश होतो मग त्याला त्याच्या साधनाने सर्व गोष्टींचा लाभ होऊन तो दोषांपासून मुक्त होतो.